जय शिवराय. आजची भटकंती कोपेश्वर मंदिर, खिद्रापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. चला तर या संपूर्ण मंदिराची आज आपण सफर करूयात. लाखो वर्षाच्या कालपटावरून मानव समूह वाटचाल करीत आला आहे. पृथ्वी ग्रहावरून परग्रहावर स्थानिक होण्याची स्वप्ने पाहत आहे. प्रत्येक क्षेत्रात प्रगतीचे शिखर गाठायला त्याला पिढ्यानपिढ्यांचा अनुभव उपयोगी आला. डोंगर कपाऱ्यातील गुहा हे त्याचे आद्य वसतिस्थान होते. सूर्य, चंद्र, पर्वत व नद्या ही त्यांची दैवते होती. दक्षिणेकडील दरवाजाच्या पूर्वेला बसवलेल्या दगडी पीठावर देवनागरीमध्ये संस्कृतमध्ये कोरलेला एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराचा जीर्णोद्धार 1136मध्ये यादव वंशातील राजसिंहदेव यांनी केल्याचा उल्लेख या शिलालेखात आपल्याला वाचायला मिळतो. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे 11व्या ते 12व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवगिरीच्या यादवांनीसुद्धा याच्या बांधकामात योगदान दिल्याची नोंद आढळते. येथील स्थापत्यशैली दक्षिणेकडील बेलूर, हळेबीडशी साम्य दर्शवणारी आहे. मंदिराच्या बांधकामाची सुरुवात चालुक्य राजा पुलकेशी द्वितीय याच्या काळात सुरू झाले, पण काही कारणास्तव मंदिराचे बांधकाम अपूर्ण राहिले. नंतरच्या काळात शिलाहार राजांनी ते पूर्ण केले. दंतकथेशिवाय कोपेश्वर नाव शहराच्या प्राचीन नावावरून आले असावे, जे कोप्पम होते. शहराने दोन मोठ्या लढाया पाहिल्या. पहिले चालुक्य राजा अहवम्मलम आणि चोर राजा राजेंद्र यांच्यात 1058मध्ये झाले होते. चोर राजा राजाधिराचा युद्धात मृत्यू झाला आणि दुसरा राजा राजेंद्र चोर याचा राज्याभिषेक रणांगणावरच झाला. औरंगजेबाचा मिरज येथे सैन्य तयार असताना त्याच्या आज्ञेने.
या गाभाऱ्यातील वेगळेपण. इथे गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर प्रथम दृष्टी जाते ती पिंडीच्या समोर असलेल्या एका शारुंकेवर. हीच ती विष्णूची प्रतिकात्मक प्रतिमा धापेश्वर. हिची उंची शिवलिंगापेक्षा थोडी जास्त आहे. गाभाऱ्यात दोन लिंगांची स्थापना केलेली आहे, एक कोपेश्वर व दुसरा धोपेश्वर. पूर्वाभिमुख मंदिरातील गाभाऱ्यात मधोमध शिवलिंग व त्याच्या पूर्वेला लागूनच विष्णुरूपातील लिंग स्थापनेमागे एक पौराणिक कथा निगडीत आहे. शिल्पकलेने नटलेल्या मंदिरात कोपेश्वराचे मंदिर आणखी एक वैशिष्ट्याने वेगळे आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूने देवदेवता व स्त्री पुरुषांची जी शिल्पपट्टी मंडित असते तिला नरपट्ट म्हणतात. नरपट्टाखाली या मंदिराला गजपट्ट आहे, जो इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाही.
गजावर आरूढ देवदेवतांचा अखंड पट्टा म्हणजे गजपट्ट. जमिनीच्या समतलापासून आपल्या दृष्टीच्या समपातळीत गजपट्ट आहे. गजपट्टाखाली नक्षीदार कठड्यांची मालिका आहे. दृष्टीच्या समपातळीत हा पट्टा येत असल्याने गजपट्टाची शिल्पे अत्यंत बारकाव्याने केलेली आहेत. हत्तीवर बसलेल्या देवता, त्यांची आभूषणे, पोशाख, हातातील आयुधे, त्यांनी घातलेले अलंकार इत्यादींचे अत्यंत बारीक बारकावे येथे पाहायला मिळतात. हत्तीच्या गळ्यातील त्या काळचे अलंकार, पाठीवरची बैठकी, कपार व सोंडेवरील आभूषणे इथे काळ्या दगडात असूनही खरोखरच्या अलंकाराचा भास निर्माण करतात. येथील स्वर्गमंडप 48 खांबावर उभारलेला असून 4 प्रमुख दिशांना 4 प्रवेशद्वारे आहेत. आकाशाच्या दिशेने 13 फूट व्यासाचे गवाक्ष असून त्याच्या खाली बरोबर त्याच मापाची 13 फूट व्यासाची अखंड रंगशिला असून भोवती 12 खांब वर्तुळाकृत आहेत. शिल्पकलेने मढलेल्या याच खांबावर गवाक्ष विसावले आहेत. दिशा देवताही याच खांबांच्या माथ्यावर आहेत. हे खांब खालून वरपर्यंत विविध अष्टकोनी, चौकोनी, षटकोनी व गोल आकारांनी घडवलेले आहेत. फुले, पाने, वेली, पक्षी यांच्या नक्षीकामाने सजवलेले आहेत. या खांबावरील अद्भुत कलाकुसर, नाजूक नक्षीकाम व चकाकी पाहताना मन मोहून जाते. खालच्या भागामध्ये शिल्पकारांनी शिखरांचे विविध प्रकार दर्शवले आहेत. मंडपाची रचना गोलाकार असून गोलाईचा तोर साधणारे खांबही त्याला अनुकूल असे आहेत. त्यांच्या रचनेत वर्तुळाकृतीला प्राधान्य आहे. खांबावर असणाऱ्या लाकडी तुळ्यांना असते ते काम इथे दगडी शिलाखंडांवर कोरलेले आहे. मध्यभागातील गोलाकृती शिलेभोवती असणारे 12 खांब पूर्ण उंचीचे आहेत. ही खांबांची पहिली मालिका. दुसऱ्या मालिकेत 16 खांब असून ते नक्षत्राकृती ओवरीला खेटून उभे आहेत. तिसऱ्या मालिकेत 12 खांब असून ते ओवरीवर विसावले आहेत. चौथ्या मालिकेत 8 खांब असून तेही ओवरीवरच आहेत. स्वर्गमंडपाच्या प्रत्येक प्रवेशद्वारावर 2 अशी त्याची रचना आहे. खांबाची मांडणी व माथ्यावरील शिलाखंडांची जोडणी यांचे एकत्रित रूप आपण जेव्हा नगारखाना ओलांडून प्रथम पाहतो. स्वर्गमंडप. मंदिराच्या मांडणीत सर्वसाधारणपणे आतील गाभारा व त्याला लागून सभामंडप असतो. सभामंडपाला रंगमंडपही असे म्हणतात. मंडपातून गाभाऱ्यात जाण्याच्या मार्गाला अंतराळ किंवा विमान असे म्हणतात. तटबंदी असेल तर सभामंडपासमोर नगारखाना असतो. तटबंदीला 2 ते 4 दरवाजे असतात.
कोपेश्वर मंदिराचे आणखी एक वेगळेपण म्हणजे सभामंडपाला लागून स्वर्गमंडपाची रचना होय. इतरत्र क्वचित असणाऱ्या स्वर्गमंडप मांडणीत कोपेश्वराचा स्वर्गमंडप सर्वोत्तम आहे. स्वर्गमंडपाबाहेर 24 हत्तींची मूररचना होती. पैकी 11 हत्ती आज पाहावयास. दक्षिण भारतावर शासन करणारी काही राजघराणी होती. एक सातवाहन राजे जे पैठणचे, चालुक्य राजे हे बदामीचे, राष्ट्रकूट राजे हे लातूरचे, शिलाहार राजे पन्हाळा, यादव राजे देवगिरी, आदिलशाही राजवट विजापूर आणि नंतर मराठ्यांचे साम्राज्य. दक्षिण भारताच्या राजकीय पटाचा अभ्यास हा विस्तृत व वेगळा विषय आहे. कोपेश्वर मंदिराच्या निगडीत व उपलब्ध असलेल्या साधन सामग्रीवरून बदामीचे चालुक्य, दक्षिणेचे चोळ, पन्हाळ्याचे शिलाहार, देवगिरीचे यादव, विजापूरचे आदिलशाही, दिल्लीचे मुघल व शिवछत्रपतींचे स्वराज्य यांचा प्रत्यक्ष संबंध. शिवदर्शन घेण्यापूर्वी प्रथम नंदीचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. येथील मंडपात नंदीच नाही. याला पौराणिक पार्श्वभूमी आहे. प्रजापती दक्षाच्या 16 कन्यांपैकी सती ही सर्वात लहान होती. सर्वांच्या विरोधाला न जुमानता तिने शंकराला वरले. दक्षाच्या मनात शंकराला स्थान नव्हते. दक्षाने केलेल्या वाजपेयी यज्ञात त्याने शंकराला बोलवले नाही. आपल्या लहान कन्येलाही बोलवलं नाही. शंकर मानी असल्याने तर न बोलावता तो गेला नाही. पण सतीने माहेरी जाण्याचा आग्रह धरला. शंकरांनी तिला नंदीसोबत दक्षाच्या घरी पाठवले, म्हणून येथे नंदी नाही. दक्ष यज्ञ घडले. कोपेश्वर मंदिर हे वास्तुशास्त्र व शिल्पकला यांचा मनोहर संगम आहे. सुमारे 1500 वर्षापूर्वी आमची शिल्पकला कशी बहराला आली होती याची साक्ष देत हे मंदिर अजून उभे आहे. कोपेश्वर हे शंकराच्या अनेक नावापैकी एक नाव. भारतभर सर्वात जास्त मंदिरे असणारे दैवत म्हणजे शंकर. अनेक गावी अनेक नामात त्यांची मंदिरे आहेत. गाभाऱ्यातील शिवलिंग व बाहेरील मंडपात नंदी असे सर्वसाधारण स्वरूप सगळ्या मंदिरात असते. इथे तसे नाही. चार वैशिष्ट्यपूर्ण प्रकाराने हे मंदिर इतरांपेक्षा निराळे आहे. संपूर्ण भारतात एकमेव आहे. वेगवेगळ्या असणाऱ्या गोष्टी.